वसईत मोठ्या उत्सुकतेने भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची प्रचार सभा. भाजपचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा यांची सोमवार दिनांक तेरा मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता वसई पश्चिमेला सन सिटी येथील भव्य पटांगणात जाहीर प्रचार सभा होत आहे. महायुतीचे पालघर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी ते वसईत येत आहेत. त्यामुळे वसई विरारसह पालघर जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण पसरले आहे. वसईत अमित शहा काय बोलणार आहेत याकडे मात्र राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागून राहिले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहा यांना केंद्रीय गृह खात्याची जबाबदारी सोपवल्यामुळे जर्जर झालेल्या कायद्यांत आमूलाग्र बदल केले आहेत. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी त्यात मोठे सुधार करण्यात आले आहेत. तसेच देशातील वातावरण दूषित करणाऱ्यांना केंद्रातील भाजप प्रणित मोदी सरकारने तीनशे सत्तर कलम हटवून चपराक लावत वचनपूर्ती केली आहे. त्यामुळे अखंड भारताचे स्वप्न साकार झाले. त्याचप्रमाणे मुस्लिम महिलांना तीन तलाक सारख्या कुप्रथेतून मुक्ती देण्यासह देशहिताचे अनेक निर्णय मोदी सरकारने घेतले. यात अमित शहा यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. असे व्यक्तिमत्व हे वसई येथे महायुतीच्या प्रचारासाठी येत असल्याची माहिती भाजपा वसई विरार शहर प्रसिद्धी प्रमुख मनोज बारोट यांनी माध्यमांना दिली आहे.